शिक्षक आमदार सन्माननीय सुधाकर आडबले यांचं भंडारा येथील इंद्रलोक सभागृहामध्ये आगमन झालेलं आहे.
Okay, thank you.
AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. Bhandara येथे इंद्रलोक सभागृहामध्ये Vidarbha junior college teachers association जिल्हा भंडाराचे जिल्हा अधिवेशन घेण्यात आले. या अधिवेशनाला उद्घाटक म्हणून नागपूर विभाग मतदारसंघाचे शिक्षक आमदार सन्माननीय सुधाकर आडबले उपस्थित होते. या कार्यक्रमात उद्घाटन प्रसंगी बोलताना श्री सन्माननीय सुधाकरआडबले म्हणाले,
सत्ताधारी गटामध्ये आहात आणि तुम्हाला वाटतं की या ठिकाणी शिक्षक भवन झालं पाहिजे, रास्त मागणी आहे, कलेक्टर तुमचे आहेत, कर्मचारी आहे, कलेक्टरकडून शासनाची जी जागा असेल ती मिळवण्याचा प्रयत्न त्यांनीच करावा ना. त्यांनाच एकोणीसला येऊन तुमच्या या व्यासपीठावर त्यांनी आश्वासन दिलं, त्या तेव्हा सुद्धा बोलले आणि आता सुद्धा बोलून गेले. निव्वळ आपण ह्या टाळ्या मिळवण्यासाठी हे सगळं बोलतो का? तुम्ही आमदार आहात, लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला वाटतं की भंडाऱ्यामध्ये हे शिक्षक भवन झालं पाहिजे, कलेक्टर तुमचे आहे, गव्हर्नमेंटची जी काही जागा असेल ते जागा मिळवून देण्यासाठी, रेव्हेन्यूची जागा असेल, जागा मिळवून देण्यासाठी कलेक्टरकडे प्रयत्न करावे आणि या विजुक्टासाठी किंवा शिक्षक भवन निर्माण करण्यासाठी त्यांनी जागा उपलब्ध करून जो काही निधी द्यायचा तो नंतर द्यावा. परंतु बोलणं सोपं आहे, करणं कठीण असते. सरांनी म्हटल्याप्रमाणे सत्तेतले असतात ते आश्वासने देत असतात आणि सत्तेच्या बाहेर जे असतात ते आपल्यासोबत नेहमी असतात. अभिजित दादा आले आणि आपल्या हिताचं आपल्यासाठी बोलून गेलेले आहे, परंतु त्या दोघांपेक्षा मी वेगळा प्रतिनिधी आहे, मी तुमचा हक्काचा प्रतिनिधी आहे. सभागृहामध्ये अपक्ष आमदार म्हणून मी त्या ठिकाणी निवडून गेलेला आहोत आणि अपक्ष आमदार असल्यामुळे सत्तेत कोण आहे, विरोधात कोण आहे त्याच्याशी आम्हाला लेनदेन नाही, परंतु शिक्षकांच्या ज्या रास्त मागण्या असेल त्या रास्त मागण्यासाठी भांडत राहणं हे आमचं कर्तव्य आहे. नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये विजुक्तांनी मला पाठिंबा जाहीर केला आणि पाठिंबा देत असताना सर्व जिल्ह्यांचं मत जाणून घेतल्यानंतरच बोर्डे सर आणि गव्हाणकर सर यांनी सर यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा विजुक्टाचा पाठिंबा विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेला मिळालेला आहे तेव्हा तेव्हा विजुक्त विद विमासीचा उमेदवार सभागृहामध्ये निवडून गेलेला आहे. आणि जेव्हा पाठिंबा नव्हता तेव्हा आमचा उमेदवाराचा पराभव सुद्धा झालेला आहे, याची आम्हाला जाणीव आहे. परंतु समविचारी संघटना आपण या ठिकाणी काम करत असताना एकजुटीनं जर काम केलं तर एकत्र येऊन जर लढलो तर काय होतं याचं उदाहरण या नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे. आणि विश विक्रमी मताने जे जवळपास विधान परिषद एकोणीसशे एकवीसला अस्तित्वात आली, विधानसभा मात्र एकोणीसशे सदतीसला अस्तित्वात आली. वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुका होत होत्या, परंतु यावेळेस ही निवडणूक एक लोक चळवळ झाल्यासारखी झाली आणि सगळ्यांनी ज्या पद्धतीने मेहनत घेतली त्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये इतिहास झालेला आहे आणि विक्रमी मताने आपण मला निवडून दिलं. या ठिकाणी मला सत्कारास पात्र ठरवलेलं आहे. सत्कारास पात्र ठरवण्याचे शिल्पकार हे आपण सगळे आहात.
हॅलो हॅलो हां बोल.
आपण ज्या पद्धतीने मला सहकार्य केलं, ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये काम केलं, त्यामुळंच या ठिकाणी माझा विक्रमी मताने निवड झालेली आहे.
त्याच्याकडून करून घे तो पाईप दाखवून दे, पाईप टाकावं लागेल.
सभागृहात मला जाता आलेला आहे. आज या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात अनेक समस्या आहेत.
हो तर पाईप पाईप खराब झाला असेल.
निवडून आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनामध्ये मला किंवा शपथ घेताना सुद्धा एक डोक्यावरती टोपी, एकच मिशन जुनी पेन्शन आणि गळ्यात दुपट्टा टाकून शपथ घेणारा या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिला प्रतिनिधी ठरलेला.
हो टाकून दे ना त्या याच्यात मिळतो काय आपला तिकडे. हां टाकून दे ना त्याच्यात पाच पन्नास रुपये घेईल. पाईप.
ज्या पद्धतीनं तुम्ही मला निवडून दिलेलं आहे, एकच मिशन जुनी पेन्शन हे अजेंडा घेऊन आपण सभागृहामध्ये निवडून गेलेला आहोत.
करून दे
पेन्शन सेवानिवृत्तांना मिळते हा त्यांचा हक्क आहे, शासनाची मेहरबानी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातील घटनेनुसार कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळे मिळाली पाहिजे हे तरतूद केलेली आहे. त्यामुळे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळते आहे आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीवाले किंवा नंतरवाले यांना सुद्धा पेन्शन मिळावी यासाठी आपण संघर्ष करतो. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झाले, शंभर टक्के अनुदानाचा टप्पा नंतर आला असेल, हे हा पेन्शन त्यांची नाकारली म्हणजे या कर्मचाऱ्यावर झालेला त्यांच्यावर झालेला अन्याय आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नोकरीत आले ही त्यांची रास्त मागणी, ही त्यांची रास्त मागणी आहे. दोन्ही गटाला पेन्शन मिळाली पाहिजे या मताचे आपण सगळे आहोत, यासाठी आपण लढा देत आहोत. सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीसला नागपूरला भव्य दिव्य असा आपण मोर्चा काढला, आपण सगळे त्याच्या ठिकाणी सहभागी झालो. तत्कालीन विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं, राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना दिल्यास राज्य दिवाळखोरीमध्ये निघेल. आपण सगळ्यांनी ऐकलं आहे, बघितलेलं आहे, परंतु त्या आंदोलनाच्या माध्यमातून एक मागणी आपली मंजूर झाली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेले जे आपले कर्मचारी आहे मयत झाले असतील तर त्यांच्या वारसांना पेन्शन देण्याच्या संदर्भामध्ये एकतीस मार्च दोन हजार तेवीसला शासनानं शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. ती एक मागणी त्या आंदोलनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. एक ऑक्टोबर दोन हजार तेवीसला दिल्लीला भव्य दिव्य असं रामलीला मैदानावरती जो मोर्चा झाला, बैठा सत्याग्रह झाला, त्या आंदोलनामध्ये भारतभरातून दहा लाखाच्या वर कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते.
आणि तुमचा हक्काचा प्रतिनिधी म्हणून या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना विधानसभेत आपण निवडून पाठवतो, त्यांना मतदान करतो. विधान परिषदेमध्ये अठ्याहत्तर आमदारांना आपण मतदान करतो, परंतु तुमचा हक्काचा प्रतिनिधी म्हणून दिल्लीला फक्त महाराष्ट्रामधून एकमेव शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. दहा लाख कर्मचाऱ्यांना संबोधित करण्याचं मला भाग्यसुद्धा मिळालेलं आहे. या मागणीसाठी सुरुवातीपासून सुरुवातीपासून या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आहे, त्याचा सुद्धा मी पुरस्कृत उमेदवार आहे. सुरुवातीपासून या मागणीसाठी रस्त्यावरची लढाई लढतो आहोत आणि आपल्या सहकार्यांना सभागृहामध्ये सुद्धा या मागणीसाठी सतत मला संघर्ष करावा लागणार आहे. आपल्या सगळ्यांना रस्त्यावरची लढाई लढावं लागणार आहे. सभागृहातली लढाई आम्ही लढण्यासाठी समर्थ आहोत. निश्चितच जोपर्यंत आमच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळणार नाही तोपर्यंत स्तब्ध बसणार नाही. यावर्षी सुद्धा आपण बारा डिसेंबरला विधान भवनावरती भव्य दिव्य असा मोर्चा काढलेला आहे आणि त्या मोर्चाचं सुद्धा आपल्याला कुठेतरी यश मिळालेलं आहे. जे सरकार म्हणत होतं ही जुनी पेन्शन योजना लागू करू शकत नाही, त्याच विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे की या संदर्भामध्ये पेन्शन देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही सकारात्मकतेनं विचार करतो. देऊ शकत नाही म्हणणारे कुठेतरी आज पॉझिटिव्हली बोलायला लागलेले आहेत. आपण या संदर्भामध्ये सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये विमासी असो विजुक्टा असो, जो संप झाला चौदा मार्च ते वीस मार्चच्या दरम्यान आपण सगळे त्या संपामध्ये सहभागी होतो. त्या कमिटीचा अहवाल आलेला आहे. त्या कमिटीच्या अहवालावरती परत चर्चा करून शासन कुठेतरी विचार करण्याच्या मानसिकतेमध्ये आलेला आहे. भविष्यामध्ये जोपर्यंत पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला हा संघर्ष सुरूच ठेवायचा आहे. निश्चितच भविष्यामध्ये आपल्याला पेन्शन मिळाल्याशिवाय राहत नाही या आशेवरती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी काम करायचं आहे. निश्चितच आपण काम करू. या अकरावी बारावीच्या ॲडमिशनच्या संदर्भात फार मोठा घोळ निर्माण झालेला आहे. सरांनी सांगितलं, गव्हाणकर सरांनी सांगितलेलं आहे, खरं आहे की आधार कार्ड तपासून आणि नागपूरमध्ये शहरामध्ये तर सेंट्रल ॲडमिशन फॉर्म करून ॲडमिशन कोणी दिल्या, गव्हर्नमेंटनीच त्या ठिकाणी ॲडमिशन दिलेलं आहे. आणि ह्या ॲडमिशन दिल्यानंतर त्याच्यामध्ये मग व्हॅलिड इनव्हॅलिडच्या माध्यमातून शिक्षकांना अतिरिक्त ठरवण्याचा प्रकार नागपुरामध्ये सुद्धा घडताना दिसते आहे. तुम्हाला माहीत आहे, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, एखादा कर्मचारी विद्यार्थी संख्येमुळे अतिरिक्त होत असेल तर त्याला ज्युनियरमध्ये तुमच्याकडे पिनल कट आहे. चाळीस ते पन्नासच्या दरम्यान विद्यार्थी संख्या असेल तर मला वाटते पाच हजार, तीस ते पस चाळीसच्या दरम्यान विद्यार्थी संख्या असेल, कमी झाली असेल तर त्याला दहा हजार. पिनल कटची पद्धत असताना सरळ सरळ त्या वर्ग तुकडीला तुम्ही काय करता, बिनाअनुदानित करण्याच्या संदर्भात नागपूर डेप्युटी डायरेक्टरने निर्णय घेतलेला होता. गव्हाणकर सरांनी आम्ही चर्चेमध्ये तो विषयाला लगेच त्यांनी घेतलेला निर्णय आपण त्यांना रद्द करायला लावलेला आहे. कर्मचारी विद्यार्थी संख्येअभावी प्राध्यापक अतिरिक्त होत असेल तर त्यांना सव्वीस दोन मध्ये प्रोव्हिजन आहे, त्यांचं अतिरिक्त केलं पाहिजे. जोपर्यंत त्यांचं समायोजन होत नाही तोपर्यंत त्यांचा मूळ आस्थापनेवरून पगार दिला पाहिजे आणि समायोजन स्थळी समायोजन झाल्यानंतर समायोजित स्थळी त्यांना रुजू करून घेतलं पाहिजे. हे कायद्यातील प्रोव्हिजन, कायद्यातील प्रोव्हिजन असताना सुद्धा चुकीचे स्वतःच्या मनातले निर्णय निर्णय लादण्याचा प्रश्न प्रयत्न या ठिकाणी होताना दिसत आहे. हे सुद्धा फार चुकीचं आहे, याला सुद्धा आपण सगळ्यांनी विरोध केलेला आहे. ज्युनियर कॉलेजच्या संदर्भामध्ये वाढीव पद स्वतंत्र ज्युनियर कॉलेज असेल तर त्या स्वतंत्र ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षकेतरची जी पदं आहे त्या पदांना संच मान्यतेमध्ये स्टार लागून आलेला आहे. शासन स्तरावरून मान्यता घेतल्याशिवाय त्यांच्या अपॉइंटमेंट करता येत नाही. परंतु बोर्डे सर, मला अशी माहिती मिळालेली आहे की आपला विदर्भ सोडून बाकी विभागामध्ये अशा प्रकारचे पदं भरले आणि त्यांना मान्यताही दिली आणि त्यांना पगारही सुरू झालेला आहे. मी काही जणांनी मला सांगितलं, म्हटलं असं झालं असेल तर ती कागदपत्र आमच्याकडे द्या. खऱ्या अर्थानं तो विदर्भावरती अन्याय होणार आहे. इतर विभागामध्ये तुम्ही त्यांना मान्यताही दिली आणि त्याचा पगारही सुरू केला असेल तर विदर्भवाल्यांनी काय केलं? विदर्भामध्ये सुद्धा अनेक ज्युनियर कॉलेजेस आहे ज्यांच्यामध्ये संच मान्यतेत पद आहे नॉन टीचिंगचे, परंतु स्टार लागून आलेले आहे. या पदांना शासनाची मान्यता घेतल्याशिवाय तुम्हाला नेमणुका करता येणार नाही अशा प्रकारचं असल्यामुळे आपल्याकडे स्वतंत्र महाविद्यालयांना अजूनही अशा प्रकारची पदं भरल्या गेलेली नाही अशी परिस्थिती आहे. आता अभिजित दादाने या ठिकाणी सांगितलं दीपकजी केसरकरच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये आश्वासन दिले जातं. तुम्हा आम्हा सगळ्यांना वाटतंय की महाराष्ट्रातले विधानसभा, विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह, कनिष्ठ सभागृह, ज्या राज्या ज्या सभागृहामध्ये आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि त्या ठिकाणी कायदे केले जातात, विविध आयोगाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केले जातात, त्या ठिकाणी नियमावली तयार केले जाते, विधेयक मंजूर केले जाते, त्याच सभागृहामध्ये दिलेलं आश्वासन पाळल्या जात नाही. सभागृहामध्ये निवडून गेल्यानंतर मला कळलेला मुद्दा असा होता की या राज्यामध्ये जवळपास शिक्षकांची, प्राध्यापकांची बासष्ट हजारच्या वर पदं रिक्त आहे. दोन मे दोन हजार बारा नंतर शिक्षकांच्या पदभरतीला बॅन आलेला होता, सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळं अनेक शिक्षकांची पदं रिक्त आहेत आणि रिक्त पदं भरण्याच्या संदर्भात कारवाई करावी यासाठी मी तारांकित प्रश्न उपस्थित केला.
मुंबईच्या वर्तमानपत्रामधून माझ्या नावानं अनेक वर्तमानपत्रात बातमी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. दीपकजी केसरकर यांनी सभागृहामध्ये टाइम बॉन्ड प्रोग्राम जाहीर केलेला होता की पंधरा ऑगस्ट पासून पर पदभरतीची आम्ही कारवाई सुरू करू आणि एकतीस ऑक्टोबरला या महाराष्ट्रामध्ये रिक्त असलेल्या पदांच्या पन्नास टक्के शिक्षक प्राध्यापकांची पदं भरू. सभागृहात दिलेलं आश्वासन, लेखी स्वरूपात दिलेलं आश्वासन, तारांकित प्रश्नाला दिलेलं आश्वासन पाळल्या गेलं नाही. म्हणजे सभागृहात दिलेली आश्वासनं सुद्धा पाळल्या जात नाही, ही शोकांतिका आहे. परत आम्ही विरोध करायला सुरुवात केली. हिवाळी अधिवेशनामध्ये तो मुद्दा उपस्थित केला. परत दीपकजी केसरकर यांनी दोन महिन्याची मुदतवाढ घेतलेली आहे. आता दोन महिन्यात तरी पदभरतीची कारवाई पूर्ण होते किंवा नाही हे काही सांगता येत नाही. दुसरा मुद्दा की जे अंशतः अनुदानात शाळांवरती कार्यरत शिक्षक आहेत, कायम शब्द हायस्कूलचा दोन हजार नऊला निघाला, ज्युनियरचा कायम शब्द तेरा चौदाला निघालेला आहे. तर या शाळा किंवा तुकड्या एकोणीसला तुमच्या तुकड्या ट्वेंटी पर्सेंट आठ चोवीस आहे, तर त्या हंड्रेड पर्सेंट अनुदानास पात्र ठरायला पाहिजे होत्या. आमच्या हायस्कूलच्या तुकड्या चौदा पाच एकोणीसला शंभर टक्क्यावरती अनुदानाला ठरा पात्र ठरायला पाहिजे होतं. आपली मागणी आहे, एकदा शासनानं मंजूर केलं असेल प्रचलित धोरणानुसार ट्वेंटी पर्सेंट दिल्यानंतर पाचव्या वर्षी त्याला शंभर टक्के अनुदान दिलं पाहिजे. पण दोन हजार सतराला एक शासनानं शासन निर्णय काढला की निधीच्या उपलब्धतेनुसार शासन अनुदान देण्याचा देण्याचा अधिकार, स्वेच्छाधिकार हा शासनाचा राहील आणि तो शासन निर्णय काढला आणि सगळीकडे घोळ निर्माण झालेला. आपण मागणी करतो की प्रचलित धोरणानुसार हे अनुदान आपल्याला मिळालंच पाहिजे. आता प्रचलित धोरणानुसार ट्वेंटी पर्सेंट दिलं तर पाचव्या वर्षी शंभर टक्के दिलं पाहिजे. आता या मागणीसाठी मागच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार तीस तीन नोव्हेंबरपासून आझाद मैदानावरती आंदोलन सुरू झाले होते. त्या आंदोलनाला मी स्वतः सात डिसेंबरला त्यांच्या आंदोलनस्थळी गेलो होतो. मी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी दीपकजी केसरकर त्या ठिकाणी आंदोलनाला गेले आणि त्यांनी लेखी आश्वासन दिलं की या कर्म म्हणजे अनुदान टप्पा हा आम्ही एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून सगळ्यांना लागू करू आणि भविष्यामध्ये या मागणीसाठी तुम्हाला आंदोलन करण्याची गरज पडणार नाही, अशा प्रकारचं आंदोलन करताना लेखी आश्वासन दिलं, परंतु अजूनही त्यांचा अनुदानाचा टप्पा वाढ झालेली नाही. सभागृहामध्ये सुद्धा या विषयावरती चर्चा झाली आणि काय असते, शिक्षण मंत्री सभागृहात आले, शिक्षणाच्या बाबीवरती जर प्रश्न असेल आमचे सगळे पदवीधर आणि शिक्षक आमदार तुटून पडतात आणि त्यांची तारांबळ उडते आणि प्रश्नाची उत्तरं देण्याची तयारीच राहत नाही. अर्धा अर्धा एक एक घंटा चर्चा होते, परंतु टलवाटलवीचेच उत्तरं दिल्या जातात. सभा शेवटी सभापती महोदय हस्तक्षेप करतात की यांची स्वतंत्र मिटिंग घेण्यात यावी आणि यांना न्याय देण्यात यावा. म्हणजे अशा प्र म्हणजे शिक्षण मंत्री सभागृहात येत असताना पुरेशी तयारी सुद्धा करून येत नाही, पुरेशी तयारी सुद्धा करून येत नाही. सभागृहात सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं की या संदर्भामध्ये टप्पा वाढ अनुदान आम्ही लगेच या एक जानेवारीपासून देण्याच्या संदर्भात शासन निर्णय काढतो. परंतु राज्याच्या तिजोरीची चाबी अर्थमंत्र्याकडे असते. शालेय शिक्षण विभागाकडून फाईल गेली तर अर्थमंत्री जोपर्यंत स्वाक्षरी करत नाही तोपर्यंत ते क्लिअर होत नाही. शिक्षण मंत्र्यांना सभागृहात दिलेलं आश्वासन अर्थमंत्र्यांनी फेल ठरवलेलं आहे. अर्थमंत्र्यांनी खालच्या सभागृहात जाहीर केलं की या अनुदान देण्याच्या संदर्भातला टप्पा आम्ही एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देऊ. मधलं एक वर्ष, निवडणुकीचं वर्ष त्यांनी टाळून नेलेलं आहे. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. म्हणून परत या ठिकाणी डिसेंबर जानेवारीपासून तीन जानेवारीपासून त्या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे. आंदोलन करते त्या ठिकाणी आंदोलन करते आहे, परंतु अजूनही त्या आंदोलनकर्त्यांना न्याय मिळाला नाही. बजेट अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये विविध आयोगाच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा प्रश्न लावून ते कसे सोडवून घेता येतील या दृष्टीनं निश्चितच आम्ही प्रयत्न करू. सांगण्याचा अर्थ की सभागृहात दिलेले आश्वासनं सुद्धा पाळल्या जात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. एक मुद्दा असा होता की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीवाल्यांना पेन्शन मिळणं हा त्यांचा हक्क आहे, परंतु जे कर्मचारी लागले ज्यांनी जी पी एफचे खाते काढलेले होते, कारण का हा शासन निर्णय कधी आला, एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार दहाला शासन निर्णय काढून बॅकडेटमध्ये त्या कर्मचाऱ्यांना दिलेले जी पी एफचे खाते गोठवले गेलेले आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी एन पी एसचे खाते काढा. आता बघा, कुठलाही शासन निर्णय आला तर शासन निर्णयाची अंमलबजावणी केव्हा होते, त्या शासन निर्णयानंतर होते. परंतु हा शासन निर्णय असा आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेमध्ये टाकण्याचा एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार दहाचा शासन निर्णय आणि त्या कर्मचाऱ्यावरती तो फार मोठा अन्याय झालेला आहे. जी पी एफचे खाते दिले ते जी पी एफचे खाते गोठवले गेलेले आहे आणि त्यांना एन पी एसचं खातं काढण्याच्या संदर्भामध्ये शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. आणि अशा कर्मचाऱ्यांचे सहाव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा तिसरा आणि चौथा हप्ता, सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता अजूनही शासनानं दिलेला नाही. हा प्रश्न सभागृहामध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून मी उपस्थित केलेला होता. त्यावरती दीपकजी केसरकर यांनी स्पष्ट उत्तर दिलं की जोपर्यंत कर्मचारी G P N P एसचे खाते काढणार नाही, ज्या कर्मचाऱ्यांनी काढले असेल त्याच कर्मचाऱ्यांना आम्ही हे थकबाकीचे हप्ते देऊ, उर्वरित कर्मचाऱ्यांना देणार नाही, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका सभागृहामध्ये मांडली. त्याच्यावरती आमचं डिबेट झालं आणि डिबेटमध्ये मी त्यांना सांगितलं की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेला कर्मचारी असेल तो जोपर्यंत आपली नियुक्ती दिनांक बदलवून एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरची टाकत नाही तोपर्यंत त्याचं डी सी पी एस किंवा एन पी एसचं खातंच जनरेट होत नाही.
आता खातं जनरेट होत नाही, आमचा कर्मचारी आपली नियुक्ती दिनांक बदलून त्या ठिकाणी टाकेल का? शालार्थमध्ये नियुक्ती दिनांक त्यांनी बदलायची का? सर्व्हिस बुकला नियुक्ती दिनांक एक राहतील, शालार्था वेगळीच राहतील, असं शक्य होणार नाही आणि खातं जनरेट होणार नाही. या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्याचा दोष नाही, ते या ठिकाणी थकबाकीच्या हप्त्यासाठी पात्र आहे, कारण शासन स्तरावरची राहिलेली त्रुटी आहे, त्या सॉफ्टवेअरमध्ये तशा प्रकारचं प्रोव्हिजन नाही. ही बाब मी सभागृहामध्ये लक्षात आणून दिली आणि ही बाब त्या शिक्षण मंत्र्याला सुद्धा माहीत नव्हती. काय अडचण आहे बा, यांना खाते काढले नाही, यांच्या संदर्भातली काय मोठी अडचण आहे, शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा त्याला माहिती नव्हती. शिक्षण मंत्र्याला या बाबीवरती निरुत्तर व्हावं लागलं. सभापती मॅडमनी लगेच हस्तक्षेप केला आणि सभापती मॅडमने सांगितलं की या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सरांसोबत किंवा शिक्षक आमदारांसोबत स्वतंत्र मिटिंग घ्यावी आणि निर्णय घ्यावा, चर्चा करावी, अशा प्रकारचं आश्वासन देऊन त्या प्रश्नावरची चर्चा त्या ठिकाणी थांबवल्या गेलेली होती. मात्र शासनाने सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक पत्र काढलं की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे कर्मचारी आहेत ज्यांचे जी पी एफ खाते गोठवण्यात आलेले आहे आणि ज्यांनी एन पी एस काढले नाही अशा कर्मचाऱ्याची शासनानं माहिती मागवलेली आहे. भविष्यामध्ये त्यांना त्यांचे थकबाकीचे हक्क हप्ते मिळणं हा त्यांचा हक्क आहे. सभागृहात सभापती मॅडमनं सांगितलं मिटिंग घेण्याचं, ब पावसाळी अधिवेशन संपलं आणि हिवाळी अधिवेशन सुरू झालं आणि हिवाळी अधिवेशनाच्या प म्हणजे पंधरा ऑगस्ट पूर्वी मिटिंग घेण्याचं सभागृहात जाहीर केलेलं होतं, परंतु मिटिंग कधी घेतली? सात डिसेंबरला घेतली. त्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी शिक्षण मंत्र्यांना मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये सत्तावीस अठ्ठावीस आमचे विषय होते. थातूर मातूर तीन तीन विषयावरती चर्चा झाली. त्याच्यात दहा प्रश्न विचारले गेले, त्याच्यातले सात प्रश्न मी एकट्यानेच विचारले, परंतु त्यामध्ये सुद्धा आमचं समाधान झालं नाही. इतकी बोगस मिटिंग शिक्षण मंत्र्याची, आमच्या इतर मिटिंग सुद्धा चांगल्या होतात, एवढी बोगस शिक्षण मंत्र्याची त्या ठिकाणी मिटिंग झाली आणि लगेच शिक्षण मंत्र्यांना म्हणणं सुरू केलं, मला दिल्लीला जायचं आहे, मला दिल्लीला जायचं आहे, माझं प्लेन आहे, आणि अर्ध्यावरती मिटिंग संपवून ते निघून गेले. अशा प्रकारची परिस्थिती शिक्षण मंत्र्याची या ठिकाणी झालेली आहे आणि आज शिक्षण क्षेत्र बर्बाद होते की काय असं वाटायला लागलं. मराठी माध्यमाच्या शाळा टिकेल किंवा नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्युनियर कॉलेज तुमचे सायन्सचे टिकतील पण आर्ट आणि कॉमर्सच्या ज्युनियर कॉलेजचे हाल सुद्धा बेहाल झालेले आहे आणि सायन्सची सुद्धा परिस्थिती कशी आहे तुम्हाला माहीत आहे. ते कोचिंग क्लासेस आणि सेल्फ फायनान्सचे कॉलेजेस यांचं असलेलं टायअप आणि या टायअपमुळं त्या सेल्फ फायनान्सच्या शाळेमध्ये एकही पोरगा नसते, परंतु सेल्फ फायनान्सच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणारे विद्यार्थी पुण्या मुंबईला जाऊन कोचिंग क्लासेसमध्ये शिकत असतात, परंतु ॲडमिशन मात्र त्यांच्या इकडे असतात. त्यामुळंच या मराठी माध्यमाच्या कॉमर्स आणि आर्ट फॅकल्टीच्या तुकड्या या बंद व्हायला लागलेल्या आहेत.
अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे कसं कशामुळे झालेलं आहे की शासन सेल्फ फायनान्सचे कॉलेजेस भरमसाठ वाढताना दिसते. ज्या कोचिंग क्लासेस ज्याचं कोचिंग क्लासेस असेल तोच सेल्फ फायनान्सचे ॲडमिशन्स घेतो, सेल्फ फायनान्सचे कॉलेजेस सुरू करतो, आपल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन ठेवतो आणि तिकडे विद्यार्थ्यांना भरमसाठ फी घेऊन त्या ठिकाणी पालकांची लुबाडणूक करताना या ठिकाणी दिसते. हे सुद्धा आज या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी सुविधा राहतील का नाही, सरांनी म्हटलं या ठिकाणी गवाणकर सरांनी सांगितलेलं आहे. या व्यवस्थेमध्ये अनुदानित संस्था टिकल्या, शाळा टिकल्या तरच भविष्यामध्ये या ठिकाणी नेमणुका होतील आणि नेमणुका झाल्या त्यांच्या हक्कासाठी पेन्शनसाठी आपण भांडतो. व्यवस्था टिकली नाही तर कोणासाठी भांडायचं हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर या पद्धतीनं या ठिकाणी वाढीव पदा अंशतः अनुदान झालं. कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू झाली पाहिजे. आपण का मागतो, आपला हक्क काय? तुम्हाला माहीत असेल यापूर्वी दोन सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद पासून त्रिस्तरीय वेतन श्रेणी लागू झाली. वेतन आयोग जसाचा तसा मिळवण्याच्या भानगडीमध्ये त्रिस्तरीय वेतन श्रेणी आपल्याला लागू झालेली आहे. वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी त्या माध्यमातून आलेला आहे. परंतु सातव्या वेतन आयोगामध्ये मात्र राज्यातील कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग झाला. त्या वेतन आयोगामध्ये या राज्यातील कर्मचाऱ्यांना दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू झालेली आहे. फक्त शालेय शिक्षण विभागातील जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना ही आश्वासित प्रगती योजना लागू झालेली नाही. जे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळालेल्या वेतन आयोगानुसार राज्य कर्मचाऱ्यांना तो जसाचा तसा लागू केला असेल, राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना ती योजना लागू झाली पाहिजे. परंतु इतर कर्मचाऱ्यांना भंडाऱ्यामध्ये राज्य कर्मचारी असेल, जिल्हा परिषद कर्मचारी असेल, त्यांच्यासाठी दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू वेतन आयोगाच्या माध्यमातून आले असेल. त्रिस्तरीय वेतन श्रेणी आपण वेतन आयोगाच्या माध्यमातून आली, ती ज्याच्या कटी असल्या तरी आपण ती स्वीकारलेली होती. मग या ठिकाणी दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना सुद्धा आमच्या राज्यातील कर्मचाऱ्यांना लागू झाली पाहिजे, ही मागणी वारंवार आंदोलनाच्या माध्यमातून सभागृहामध्ये मध्ये सुद्धा मी प्रश्न टाकले होते, पण चर्चेला आलेले नाहीत. जेव्हा केव्हा चर्चा होईल त्या चर्चेच्या माध्यमातून आपण चर्चा करू. यापूर्वी सुद्धा सम्यक समिती म्हणून या मागणीच्या संदर्भात एक समिती फॉर्म झाली होती आणि त्या समितीचं अध्यक्ष हे दीपकजी केसरकरच होते. दीपकजी केसरकर अध्यक्ष होते. त्या समितीचा अहवाल त्यांना शासनाला दिला नाही दिला, त्याच्यानंतर पन्नास खोके एकदम ओके हे सगळं झालं आणि परत सरकार बदललं. ते समितीचं काय झालं अजून कळलेलं नाही. काल परवाच मी चौकशी केली, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षकाच्या संदर्भात दहा वीस तीसचा आपण करस्पॉन्डन्स करतो. मी प्रश्न सुद्धा उपस्थित केले पण ते चर्चेला आले नाही.
परंतु जेव्हा चर्चेला येईल तेव्हा आपण ती मागणी प्रामुख्याने लावून धरू. परंतु मी ऐकलं की ही शालेय शिक्षण विभागाकडून ही फाईल फायनान्सकडे दिलेली गेलेली आहे. या संदर्भामध्ये निर्णय नक्की होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत हा सुद्धा निर्णय करून घेणं हे शिक्षकाच्या हिताच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं आहे. घाळी तासिकेवरती काम करणाऱ्या आत्ताच या ठिकाणी सरांनी सांगितलं की या भंडारा जिल्ह्यामध्ये अनेक ज्युनियर कॉलेजमध्ये पदं रिक्त आहे आणि त्या पदावरती सेम क्वालिफिकेशन असलेल्या सुशिक्षित बेकारांची नियुक्ती झालेली आहे आणि हे मानधन जिल्हा परिषद शेष फंडातून देतात. त्यांचं आठ करोडचं प्रॉफिट असताना दोन अडीच करोड रुपये ते त्या ठिकाणच्या मानधनावरती खर्च करतात. बोर्डे सरांशी चर्चा करत असताना घड्याळी तासिकेचं मानधन हे शासनानं दिलं पाहिजे. इतर विभागामध्ये जर शासन देत असेल तर या नागपूर विभागामध्ये जिल्हा परिषदला हे मानधन देण्याची गरज नाही. जिल्हा परिषदनी पुढाकार घ्यावा, शासनाकडे त्याचा पाठपुरावा करावा आणि हे मानधन शासन स्तरावरून मिळत असेल तर मिळवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा. आम्हाला सुद्धा सरांनी मी सांगितलं, निश्चितच हे जर सगळं अमरावती विभागामध्ये घड्याळी तासिकेवरती काम करणाऱ्या शिक्षकांना मानधन जर शासन देत असेल तर या विभागामध्ये मिळवण्यासाठी निश्चितच मी या ठिकाणी प्रयत्न करेन. आणि माझी त्याही पुढे मागणी आहे की बिजुक्ता म्हणजे ज्युनियर कॉलेजेसमध्ये आमचे जे घड्याळी तासिकेवरती काम करणारे शिक्षक आहे, तुमच्याकडे जागा रिक्त आहे, तुमच्याकडे त्यासाठी लागणारी क्वालिफिकेशन आहे, जागा रिक्त आहे, क्वालिफिकेशन असेल तर त्यांना रिक्त जागावरती पंधरा पंधरा वर्षापासून ते पोरं काम करताय. पंधरा पंधरा वर्षापासून काम करणाऱ्या पोरांना त्या ठिकाणी समायोजित केलं पाहिजे. आहे का कोणी इथं घड्याळी तासिकेवर काम करणारे? नाही आहे. त्यांच्यासाठी आम्ही भांडत राहतो, सभागृहामध्ये अधिकाऱ्यांकडे प्रश्न विचारत राहतो, परंतु ज्यांच्यासाठी भांडतो तेच येत नाही. शोकांतिका जे गायधनी सरांनी आणि गव्हाणकर सरांनी शोकांतिका सांगितलेल्या आहेत की ज्यांच्यासाठी मी आता या नागपूर विभागातल्या सहाही जिल्ह्यामध्ये सभा घेत असताना माझ्या सभेला अडीचशे तीनशे पीडित कर्मचारी असतात, समस्याग्रस्त असतात, परंतु आम्ही जेव्हा अधिवेशन घेतो किंवा आंदोलन करतो त्यावेळेस मात्र त्यांची उपस्थिती राहत नाही. कधी कधी वाटते जे येतील त्यांच्यासाठीच भांडावं, नाही त्यांच्यासाठी थांबत जावं, पण तसंही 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 करता येत नाही. हा तसंही करता येत नाही. हा ते त्याच्यामुळं संघटना म्हणून आपल्याला सगळं तसं करता येत नाही. सगळ्यांसाठी भांडावं लागते, सामूहिक विषय घेऊन भांडावं लागते, वैयक्तिक विषय घेऊन सुद्धा आपल्याला भांडत राहावं लागतं. प्रशांत बंब माहीत आहे ना, बीजेपीचा म्हणतो, काँग्रेसचा असतात मी काँग्रेसचा म्हटलं असतं, कारण मी अपक्ष आहे, मला काही बंधन नाही आहे. बीजेपीचा प्रशांत बंब शिक्षकांच्या एच आर एच्या संदर्भामध्ये, शिक्षकांच्या पगाराच्या संदर्भामध्ये, शिक्षक हे एटी पर्सेंट भ्रष्टाचारी आहे खुलेआम बोलते. काय अधिकार आहेत त्याला खुलेआम बोलण्याचा? काय अधिकार आहेत का त्यांना? आपल्या महापुरुषांच्या संदर्भामध्ये जे स्वयंघोषित तो नेता आहे ना संभाजी भिडे, हा महापुरुषांच्या संदर्भामध्ये असभ्यतेनं बोलताना दिसते आहे. महापुरुषांना लांछन लावण्याचा प्रयत्न केला करते, पण सभागृहामध्ये मात्र एकमेव प्रतिनिधी मी होतो. प्रशांत बंबचा सभागृहामध्ये समाचार घेतला, त्याच्यावरती एफ आय आर दाखल करा ही मागणी केली. संभाजी भिडेचा सभागृहामध्ये समाचार घेतला, परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये मला तिथं सुद्धा सपोर्ट मिळाला नाही. जो सपोर्ट मिळाला पाहिजे, ज्या शिक्षकांच्या संदर्भामध्ये असभ्यतेनं बोलतात, त्यांचा पगार काढतात, फुकटचं काम करतात, म्हणजे फुकटचा पगार घेतात, असं जाहीररित्या बोलणारा तो प्रशांत बंब, आपल्याला तो जेव्हा विधानसभा वगैरे लागेल ना, तर आम्हाला काही लोकांना जाऊन तिथं त्याच्या विरोधात प्रचार करावा लागेल. हा, ते अशा पद्धतीचं वातावरण, परंतु त्या पक्षाचे वरिष्ठ त्यांना तंबी देताना दिसत नाही. एक कोणतरी मध्ये निघाला होता, पेपरला बातमी आली होती, त्याच पक्षाच्या व्यक्तीने त्याच्यावरती नाराजी सुद्धा व्यक्त केलेली होती. असे प्रकार या ठिकाणी होताना दिसत आहे. हे सुद्धा फार या अनेक समस्यावरती आपल्याला या ठिकाणी चर्चा करता येते. बराच वेळ झालेला आहे, बारा वाजता आपण सुरू केलं, पावणे तीन वाजत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.